अंबड चौफुलीजवळ व्यावसायिकांची गोळी झाडून आत्महत्या, शहरात खळबळ. Jalna शहरात अंबड चौफुली परिसरात पहाटेच्या सुमारास एका व्यावसायिकाने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सकाळी सुमारे 6च्या दरम्यान एका कारमध्ये हा मृतदेह आढळून आला. साखर श्री राम धानोरे असं मृत व्यावसायिकाचं नाव असून ते तुळजाभवानी नगर परिसरातील रहिवासी होते. या घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं आहे. दरम्यान मयताच्या नातेवाईकांनी या घटनेबाबत संशय व्यक्त केला असून ही आत्महत्या नसून इतर काही कारण असण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी फॉरेन्सिक पथकाला घटनास्थळी पाचारण केले असून पंचनामा करण्यात आला आहे. पोलीस CCTV फुटेजच्या आधारे या प्रकरणाचा कसून तपास करत असून सर्व शक्य त्या बाजूनी तपास सुरू आहे. घटनेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.
सकाळी 6 वाजताच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की कलावती हॉस्पिटल समोर एक SUV 500 गाडी आहे, तिच्यामध्ये कोणतरी आत्महत्या शूट केलेला आहे. आम्ही घटनास्थळी आलो, फिंगरप्रिंट आणि फॉरेन्सिक लॅब बोलवली, ते तपास सुरू केला. त्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालेलं आहे की बस तो सागर श्रीराम धानोरे, वय 30 वर्ष, राहणार तुळजाभवानीनगर, याने आपल्या गाडीत पिस्टल तिच्याजवळ पडलेला होता पिस्टल आणि ते आम्ही पुढचा तपास फॉरेन्सिक आणि याने करीत आहोत.
कुठल्या ठिकाणी घटना झाली सर?
ही कलावती हॉस्पिटल समोर सागर हॉटेलच्या समोर ते रोडवर, मेन रोडवर बायपासच्या.
काही पिस्टल वगैरे सापडले?
हा पिस्टल सापडलेला आहे. पिस्टल हे फायर झालेला खाली केस देखील सापडलेला आहे. त्यामध्ये आम्ही फॉरेन्सिकच्या मदतीने, फिंगरप्रिंटच्या मदतीने पुढील तपास करीत आहोत. प्राथमिक दर्शनी असं दिसून येते की त्याने स्वतः ती फायर केलेली असावी.
सर, हिंदी में बताइए आज.
दिनांक 21 डिसेंबर सकाळी 7:41च्या दरम्यान एक मृत इसम नामे सागर धानोरे, वय वर्ष 35, राहणार तुळजाभवानी नगर, Jalna येथील इसमास पोलिसांनी कॅज्युअलिटी विभागात दाखल केले. त्याला तपासणी केलं असताना तो मृत आढळून आला. तसेच त्याच्या शरीरावरती फायर आर्म इंजुरी असल्यामुळे आणि तसेच पोलिसांनी दिलेल्या निवेदनामध्ये सदरील इसमाच्या जवळ फायर आर्म आढळून आल्यामुळे त्याला आपण तपासणी करून मृत घोषित केले. तसेच त्याचे पुढील शवविच्छेदन करीत आपण जिल्हा रुग्णालय तथा वैद्यकीय महाविद्यालय संभाजीनगर येथे पाठवणार आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव डॉक्टर विकास गटकळ, वैद्यकीय अधिकारी.